नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. Bihar ही राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे. बिहारचा निकाल देशाचं राजकारण फिरवणार आहे. बिहारच्या निकालाकडं सर्वांचं लक्ष लागलेलं असणार आहे. एवढंच नाही तर सत्ताधारी भाजपला, जी केंद्रातही सत्तेत आहे एन डी ए म्हणून, आणि बिहारमध्ये सुद्धा nitish kumar मुख्यमंत्री जरी असले तरी भाजप एन डी ए मधून म्हणून बिहारमध्ये सुद्धा सत्तेत आहे. तेव्हा भाजपसाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. या निवडणुकीच्या जय पराजयावरती एन डी एचं भवितव्य ठरणार आहे. कारण जे डी यूकडं म्हणजे नितीश कुमारांच्या जनता दल युनायटेडकडं नाही म्हटलं तरी बारा खासदार आहेत, तीन क्रमांकाचे खासदार आहेत एन डी एमधले. दोनशे त्र्याण्णव हा एन डी एचा आकडा आहे, त्यातले दोनशे चाळीस खासदार हे स्वतः भाजपचे आहेत. त्या खालोखाल अठरा खासदार हे तेलुगू देसम पार्टी चंद्रबाबू नायडूंची तिचे आहेत आणि तिसऱ्या क्रमांकाला नितीश कुमारांचे जनता दल युनायटेडचे बारा खासदार आहेत. त्याखाली एकनाथ शिंदेची शिवसेना सात खासदार आहे. त्याखाली बिहारमधलाच एक पक्ष चिराग पासवान यांचा लोक जनशक्ती पार्टी तिचे पाच खासदार आहेत बिहारमधले. तेव्हा एन डी एच्या भवितव्यावरती बिहारच्या निवडणुकीचा खूप मोठा परिणाम होणार आहे. जर का घवघवीत यश मिळालं भाजप, जे डी यू आणि एल जे पी हम या युतीला, तर मग काही बोलायची गरज नाही, कारण मग केंद्रातलंही सरकार हे भक्कम होईल. पण जर का बिहारमध्ये पराभव झाला एन डी एचा तर मग मात्र देशातली समीकरणं ही बदलतील. पण खरंच तशी परिस्थिती आहे का? ज्या पद्धतीनं केंद्रीय निवडणूक आयोगानं आडमुठी भूमिका ही एस आय आरच्या माध्यमातून घेतली, आधी पासष्ट लाख मतदारांची नावं वगळली, नंतर सुप्रीम कोर्टानं दट्ट्या दिला, दणका दिला, त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं पुन्हा मग तो आकडा कमी करत सत्तेचाळीस लाख इतका आणला. त्यातही बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे एन केन प्रकारे आ, विरोधकांची काही मतं ज्यामध्ये त्यांचे जे मतदार असतील ती निवडणुकीच्या पूर्वीच खारिज करायची असा डाव आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचा, असा आरोप हा राष्ट्रीय जनता दल असेल किंवा काँग्रेस असेल यांनी केलेला आहे. तो भाग आता बाजूला सोडूया. बिहारमध्ये नाही म्हटलं तरी मतदारांची संख्या ही जवळजवळ निश्चित झालेली आहे. ती मतदारांची संख्या सुद्धा सात कोटी बावन्न लाख इतकी आहे. म्हणजे महाराष्ट्राला तुम्हाला आठवत असेल की नऊ कोटी बहात्तर लाख इतकी संख्या होती, पण बिहारमध्ये मतदारांची संख्या महाराष्ट्रापेक्षा कमी आहे, सात कोटी बेचाळीस ते त्रेचाळीस लाख इतकी ती आहे. आता सांगायचं तात्पर्य असं आहे की बिहारमध्ये असं काय आहे की बिहारची निवडणूक फार महत्त्वाची आहे. एकतर निवडणुकीच्या आधीच बिहारमधलं जे nitish kumar सरकार आहे, भाजप त्याचा पार्ट आहे आणि केंद्रातलं जे एन डी एचं सरकार आहे, यांनी मिळून बिहारमध्ये प्रचंड सवलती जाहीर केलेल्या आहेत, लाभार्थी योजना जाहीर केलेल्या आहेत. जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या अकाउंट्समध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये टाकले होते आणि ज्या दिवशी म्हणजे सहा ऑक्टोबरला मागच्या सोमवारी निवडणूक जाहीर होणार होती त्या दिवशी सुद्धा आणखी एकवीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये टाकले. अशा पद्धतीनं पंच्याहत्तर प्लस एकवीस नाही म्हटलं तरी शहाण्णव लाख, जवळजवळ एक कोटी महिलांच्या अकाउंट्समध्ये दहा हजार रुपये हे भाजप प्रणित बिहारचंही सरकार यांनी ते टाकलेलं आहे, सत्ताधारी पक्षांनी तिथल्या सरकारने ते टाकलं आहे. आता या पलीकडे सुद्धा अनेक अशा लाभार्थी योजना जाहीर केलेल्या आहे की प्रत्येक घटकासाठी योजना आहे. म्हणजे बांधकाम कामगारांपासून ते अंगणवाडी सेविकांपर्यंत, आशा वर्करपर्यंत, अगदी बेरोजगार पदवीधरापर्यंत, त्याचबरोबर जे असे पदवीधर आहेत की ज्यांना टॅब विकत घ्यायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा अनुदान, अशा वेगवेगळ्या स्कीम, पेन्शनधारकांसाठी सुद्धा भरीव भत्ता वाढ, इतक्या सवलती दिलेल्या आहेत की विश्लेषक आतापासूनच सांगायला लागलेले आहेत की लाभार्थी योजनांचा फायदा घेऊन भाजप बिहारमध्ये सत्तेत येत आहे. पण खरंच ही वस्तुस्थिती आहे का? बिहारमध्ये असं घडतं का? बिहार ही देशाच्या राजकारणाची प्रयोगशाळा आहे का? ती प्रयोगशाळा आहे याचं कारण असं आहे की बिहारमधलं वोट कॉम्पोजिशन, मतदारांची समीकरणं, त्यामध्ये जातीय समीकरणं फार महत्वाची आहे. त्यातल्या त्यात nitish kumar जे बिहारचे नऊ वेळचे मुख्यमंत्री आहेत, त्या वीस वर्षांमध्ये ते नऊ वेळा मुख्यमंत्री झाले, पुन्हा दहाव्यांदा मुख्यमंत्री व्हायला निघालेले आहेत. कारण भाजप आणि जनता दल युनायटेडनी त्यांनाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढं केलेला आहे. भाजपकडं पाहिजे तसा कन्व्हिन्सिंग, ज्याला स्टेट पॅन अपील आहे असा चेहरा नाही आहे. भाजपचा नाईलाज आहे. पण भाजपची सुप्त इच्छा अशी आहे की कसंही करून एकशे तीसच्या वर जागा ह्या आपण लढवायच्या, की जेणेकरून जागांमधला फरक इतका, जसा तो महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत झाला, की फरकच इतका करायचा की nitish kumar स्वतः म्हणतील की भाजपचा मुख्यमंत्री होऊ द्या आणि मी आता निवृत्त होतो, माझ्या मुलाला उपमुख्यमंत्री करा. अशा मोडमध्ये नितीश कुमारांना जनता दल युनायटेडला आणायचा असा प्लान हा भाजपचा आहे. साधा सरळ प्लान आहे जो भाजपनं महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये विधानसभा निवडणुकीला वर्कआउट केलेला आहे. या पलीकडं विरोधक म्हणून तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव, त्यांना लालू प्रसाद यादव यांच्या सावलीतून बाहेर यायचं आहे.
त्यांच्याकडे जी तीस टक्क्यांची वोट बँक आहे, मुस्लिम प्लस यादव वोट्स तीस टक्के होत आहेत, पण त्यांना सुद्धा तिकीट वाटपाचं मोठं आव्हान आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीला गेल्या वर्षी तिकीट वाटपात घोळ केला, त्याचा मोठा फटका राजदला, तेजस्वी यादवांना बसला. त्याच्या आधी जी मागची विधानसभा निवडणूक होती तिथं भलेही क्रमांक एकचा पक्ष राष्ट्रीय जनता दल झाला, पंच्याहत्तर जागा आल्या होत्या आणि भाजपच्या चौऱ्याहत्तर जागा आल्या होत्या, पण त्या पंच्याहत्तर जागा त्यांच्या ज्या आहेत त्या वाढू शकल्या असता, पण विनाकारण काँग्रेसला सत्तर जागा सोडल्या आणि काँग्रेसला सत्तर जागा सोडून काँग्रेसच्या केवळ एकोणीस जागा आल्या. मी ती निवडणूक कव्हर केली आहे. त्याच्या आधीची सुद्धा दोन हजार पंधराची निवडणूक कव्हर केली आहे प्रत्यक्ष बिहारमध्ये जाऊन. लालू प्रसाद यादव जेव्हा निवडणूक लढायचे आणि काँग्रेसला जागा सोडायचे तेव्हा ते काँग्रेसला उमेदवार सुद्धा पुरवायचे आणि त्या उमेदवारांना रसद सुद्धा तेच पुरवायचे, मतदार सुद्धा तेच पुरवायचे. पण तेजस्वी यादवांना गेल्या दोन हजार वीसच्या निवडणुकीत हे जमलं नाही. काँग्रेसचे तिथले नेते मला सांगत होते की आशिषजी, हमने ज्यादा सीट ले ली है तेजस्वी से, तेजस्वी की लहर है Bihar में, और देखो उसको खामियाजा जो होगा वो हमारे वोट से होगा, हमारे सीटों से होगा, क्योंकि हमारी बहुत सारी सीटें ये सीमांचल में है. सीमांचल हा बिहारचा असा प्रदेश आहे की जिथे सत्तेचाळीस टक्के लोकसंख्या ही मुस्लिमांची आहे, म्हणजे मुस्लिम बहुल मतदार तिकडे जास्त आहे, मतदारसंघ जास्त आहे आणि तिथे काँग्रेसला मोठा फटका बसला एम I am मुळे. मागच्या दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये एम I एमचं कार्ड इतकं चालली, इतकी पतंग चालली त्यांची जोरदार की त्यांनी नाही म्हटलं तरी एकोणीस लाख मतं खाल्ली. जागा आल्या नाहीत पण मतं खाल्ली आणि त्यामध्ये राजद आणि काँग्रेसच्या सीट्स त्यांनी हरवल्या, भाजपला फायदा झाला. असंच काहीसं आता प्रशांत किशोर यांची जनसुराज्य पार्टी करेल का, किंवा संतोष अ, संतोष आणि मुकेश, त्यांचं नाव विसरलो, अ, सहाणी, संतोष आणि मुकेश सहानी यांची विकासशील इन्सान पार्टी, ती जी कोरी आणि छोट्या छोट्या जातींमधल्या तर प्रतिनिधित्व करते, दहा बारा सीट्सवरती ते असं काही खेळ करू शकतात, ते कोणाकडे जातात ते बघायचं. ते सध्या तरी राजद आणि काँग्रेस सोबत आहेत, पण मग त्यांनी जर का जागा आणखी काही ठिकाणी त्यांच्या टेरिटरीच्या बाहेर काही खाल्ल्या किंवा प्रशांत किशोरांच्या जनसुराज्यानं त्यांच्या टेरिटरीच्या बाहेर जाऊन काही प्रयोग वेगळे केले तर मग हा जो गेम चेंजर असेल तो कोणाच्या बाजूने झुकेल याविषयी विश्लेषक संभ्रमात आहेत. प्रशांत किशोर नेमकं काय करू शकतात मला विचाराल तर प्रशांत किशोर निवडणूक लढवतील की नाही इथपासून संभ्रम आहे, कारण प्रशांत किशोर हे ब्राह्मण समुदायाचे आहेत, म्हणजे ब्राह्मण समाजाचे आहेत. ते स्वतः निवडणूक लढवू शकत नाहीत कारण ते पॉलिटिकली मायनॉरिटीमध्ये येतात. पण त्यांच्या पक्षाचे अनेक असे उमेदवार आहेत जे शिक्षक आहेत, चांगले इंजिनियर्स आहेत, चांगले डॉक्टर्स आहेत, चांगले वकील आहेत. पण मग या मंडळींना खरंच मतदार मतदान करतात का? आणि जिथे बिहारमध्ये कास्ट कॉम्बिनेशन खूप मॅटर करतं, म्हणजे बिहारमधलं जी मतांचं कॉम्बिनेशन आहे ते जर का मी तुम्हाला सांगितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की खरंच बिहारची ही निवडणूक जातीय समीकरणांवर जास्त फिरू शकते रादर दॅन जरी एकोणपन्नास टक्के महिला मतदार असेल बिहारमध्ये टोटल आणि त्यांना इतक्या मोठ्या सवलती दिल्या असतील तरी सुद्धा जातीय समीकरणं ही वरचढ ठरतील का? आणि म्हणून मग कास्ट कॉम्बिनेशन फार महत्वाचं आहे. बिहारमध्ये एक्स्ट्रीम बॅकवर्ड क्लासेस म्हणजे अति पिछडा जे लोक आहेत ओबीसीमधले ते ईबीसी म्हणून गणले जातात, त्यांची संख्या छत्तीस टक्के आहे. अगदी छोट्या छोट्या मायक्रो ओबीसी जाती आहेत पण त्या खूप प्रभावशील आहेत आणि त्याची टक्केवारी ही छत्तीस टक्के होते. त्या खालोखाल ओबीसीज जे मेनस्ट्रीम ओबीसीज आहेत ते सत्तावीस टक्के आहेत. ईबीसी प्लस ओबीसी यांची एकत्रित संख्या त्रेसष्ट टक्के आहे जवळजवळ. त्या खालोखाल एस सी मतं वीस टक्के आहेत आणि एस टी अनुसूचित जमातीची ती पावणे दोन टक्क्याच्या जवळपास आहे, पावणे दोन टक्के फक्त. आणि जनरल कॅटेगरीतली जी मतं आहेत ती जवळजवळ साडे पंधरा टक्के आहेत. अशा पद्धतीनं शंभर टक्के मतांचं हे कॉम्बिनेशन आहे. पण जो गेम चेंजर व्हायटल फॅक्टर आहे, क्रुशल फॅक्टर जो आहे तो कुर्मी, ज्या समाजाचे nitish kumar आहेत त्यांची जवळजवळ दोन पूर्णांक सत्याऐंशी टक्के म्हणजे पावणे तीन ते तीन टक्क्यांच्या आसपास मतांची टक्केवारी आहे कुर्मींची. कोरी खूप क्रुशल फॅक्टर आहे अनेक मतदारसंघांमध्ये, चार पॉईंट दोन म्हणजे चार पूर्णांक दोन टक्के एवढी मतं आहेत. तेली, ज्या समाजाचे पंतप्रधान narendra modi आहेत, तेली समाजाची मतं सुद्धा निर्णायक आहेत अनेक ठिकाणी, ती जवळजवळ पावणे तीन टक्के आहे म्हणजे दोन पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के आहेत. त्याचबरोबर मल्लाहा समाज, त्यांची टक्केवारी ही अडीच टक्के ते पावणे तीन टक्क्यांच्या जवळपास आहे, दोन पॉईंट सहा टक्के. त्यानंतर बनिया, अरविंद केजरीवाल ज्या समाजाचे आहेत, बनिया हे बनिया जवळपास नाही म्हटलं तरी दोन पूर्णांक एकतीस टक्के इतकी मतं आहेत. आणि जितनराम मांझी हम पक्ष जो आहे त्यांचा जो समाज आहे मुसाहर दलित, ते तीन टक्के आहेत. तर ही जी व्हायटल मतं आहेत ही अनेक ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतात. इतकी जातीय समीकरणं ही फार प्रबळ आहेत. आता कोणाची ताक कशा पद्धतीची आहे हे जर का आपण मोजलं तर आपल्या लक्षात असं येईल की nitish kumar जे आहेत यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे का? जवळपास वीस वर्षांपासून नऊ वेळा मुख्यमंत्री आहेत, दहाव्यांदा मुख्यमंत्री व्हायला निघाले आहेत. त्यांची मानसिक आणि शारीरिक प्रकृती नीट नाही आहे असा प्रचार झालेला आहे आणि ते दिसतंही अनेक कार्यक्रमांमधून की त्यांना विस्मरण होतं, कुठे बसलो आहोत, कशासाठी बसलो आहोत हे कळत नाही. आणि मग तो चेहरा करून निवडणूक लढवता येईल का, निवडणूक जिंकता येईल का, याविषयी आत्ता कोणी बोलत नाहीये. पण हा विषय तेजस्वी यादव खूप प्रचारामध्ये आणतायत की तुम्हाला युवा चेहरा पाहिजे मुख्यमंत्री म्हणून, नूतन बिहार ही घोषणा जेव्हा nitish कुमारांनी केली होती तेव्हा ते पन्नाशीत होते आणि त्याचा फायदा त्यांना खूप झाला. आज nitish kumar चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत. तेजस्वी यादव तर खूपच तरुण आहे आणि तो म्हणतोय की आता मी चार पाच गोष्टींवरती भर देणार आहे. त्या चार गोष्टी त्या सिंचाई, इरिगेशन आणि दवाई, मेडिसिन या गोष्टींवरती भर दिलेला आहे. आणि गेल्या वीस वर्षामध्ये जेडीयूची मतांची टक्केवारी ही सदोतीस टक्क्यांवरनं बत्तीस टक्क्यांपर्यंत घसरली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार वीसच्या तुम्ही बघा, जेडीयूला त्रेचाळीसच जागा मिळाल्या तरी nitish kumar मुख्यमंत्री झाले आणि भाजपला चौऱ्याहत्तर जागा मिळाल्या होत्या. भाजपला जवळजवळ साडे एकोणीस टक्के मतं मिळाली. जेडीयूला म्हणजेच जनता दल युनायटेडला nitish कुमारांच्या त्रेचाळीस टक्के त्रेचाळीस जागा मिळाल्या आणि साडे पंधरा टक्के जवळपास मतं मिळाली. तेजस्वी यादवचा जो राजदा आहे, राष्ट्रीय जनता दल, त्याला पंच्याहत्तर जागा मिळाल्या. सर्वात मोठा पक्ष म्हणून राजद पुढे आला. एक जागा भाजपपेक्षा जास्त, पण मतांची टक्केवारी भाजपपेक्षा नाही म्हटलं तरी ती दोन टक्क्यांपेक्षा जास्त, तीन टक्क्यांपेक्षा जास्त होती, तेवीस पूर्णांक एक टक्के. काँग्रेसला एकोणीस जागाच मिळाल्या, सत्तर लढवल्या होत्या काँग्रेसने. आणि म्हणून मी तेव्हाही म्हटलं होतं की फार जागा सोडल्यात आणि आताही सांगतोय की काँग्रेसला फार फार तर पंचावन्न त्या अठ्ठावन्न सत्तावन्न एवढ्याच जागा सोडल्या पाहिजे. काँग्रेसची तेवढी ताकद नाही. भले राहुल गांधीला खूप रिस्पॉन्स मिळाला असेल पण त्याचा फायदा तेजस्वी यादवांच्या आघाडीला होतोय, म्हणजे राहुल गांधी तेजस्वी यादव यांच्या आघाडीला होऊ शकतो. काँग्रेसला एकोणीस जागाच मागच्या वेळेस मिळाल्या होत्या. मतांची टक्केवारी ही साडेनऊ टक्क्यांच्या आसपास होती. डावे पक्ष ज्यामध्ये सीपीआय म्हणजेच भाकपा आहे किंवा सीपीएम म्हणजेच माकपा आहे, त्यानंतर माकप माले आहे, असे जे छोटे मोठे पक्ष डाव्या पक्ष जे आहेत त्यांना सोळा जागा मिळाल्या, चार पूर्णांक दोन टक्के मतं मिळालेली होती. सांगायचं हे आहे की nitish कुमारांची ताकद आता पहिल्यासारखी राहिलेली नाही त्यांच्या जनता दलाची, कारण चेहरा जरी ते असले तरी उत्तराधिकारी पक्षात कोण, मुलगा हा तेवढा पुढे आलेला नाही स्ट्रॉंगली पक्षाचं नेतृत्व करायला. आणि पक्षामध्ये इतर जे नेते आहेत ते अमित शाह, मोदी यांच्या जास्त जवळ आहेत अशी एक चर्चा किंवा तसा अपप्रचार हा बिहारमध्ये हा होतोय. मग nitish कुमारांची ताकद जर का घटली असेल आणि ते जर का make and break, make or break अशा परिस्थितीमध्ये आले असतील, पुन्हा त्यांना दहाव्यांदा सीएम व्हायचंच आहे, जर का खरंच त्यांनी सुशासन दिलं असेल, खरंच त्यांनी विकास साधला असेल बिहारचा, आणि बिहारमध्ये त्यांनी काय नाही केलं. मी बिहारमध्ये अनेक वेळा गेलोय. बिहारची राजधानी जी आहे ती पाटणा, ती बिहारच्या मध्यभागी येते आणि बिहारच्या चारी बाजूकडनं पाटणाला जोडणारे मोठमोठे महामार्ग हे nitish कुमारांच्या काळात झाले. जिल्हा मार्ग त्यांनी केले, सायकल योजना असेल, त्यानंतर शाळांचा गणवेश एकच, ती योजना असेल, त्यांनी त्यांनी घराघरात स्वतःचं नाव केलं, त्यांच्याविषयी खूप आदरानं बोललं गेलं. त्यांनी त्यांचा वोट बेस हा सुशासनावरती आणि बिहारच्या प्रगतीवरती, म्हणजे बिहारमध्ये रोड्स झाले पाहिजे, बिहारचा विकास साधला गेला पाहिजे, बिहारमध्ये वीज आली पाहिजे, बिहारमध्ये पाणी लोकांना मिळालं पाहिजे, अशा ज्या काही योजना त्यांनी राबवल्या, त्या लॉजिकल एंडला नेल्या, त्यामुळं ते नऊ वेळा मुख्यमंत्री झाले. आता दहाव्यांदा मात्र तशी परिस्थिती नाही, कारण त्यांचा चेहरा हा प्रकृती आणि मानसिक आजारामुळं असा काहीसा मागे पडलाय. अँटी इन्कम्बन्सी आहे, प्रस्थापित विरोधी लाट इतक्या वर्षानंतर म्हणजे दोन दशकानंतर त्यांच्या विरोधात आहे आणि त्यांना जे आव्हान आहे ते तरुणांचं आहे. तेजस्वी यादव आणि राहुल गांधी. राहुल गांधीनं भारत जोडो यात्रानंतर आणि आत्ता जी वोट अधिकार यात्रा काढली तेजस्वी यादव बरोबर, त्यांना वातावरण ढवळून टाकलेलं आहे आणि तो सुद्धा एक मोठा गेम चेंजर या निवडणुकीत होईल. आत्ताच्या घडीला जे विश्लेषक विश्लेषण करतायत ते लाभार्थी योजनांच्या अनुषंगानं करतात, जसं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना, मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजना, पण याच्या पलीकडे जाऊन बिहार आहे. बिहार नेहमी सर्वांना आश्चर्यचकित करतं, असा निकाल देतो. आणि म्हणून मग बिहारमध्ये नेमकं काय होईल, खरंच मोदी शहांचं मॅजिक चालेल का? मोदींचा चेहऱ्यावर निवडणूक बिहार लढवणार आहे आणि नितीश कुमारांचं नेतृत्व आहे असं सांगितलं जात आहे, तर खरंच तसं काही होईल का? बिहारची जनता पुन्हा मोदींच्या चेहऱ्याकडे बघून, नितीश कुमारांच्या नेतृत्वाकडे बघून पुन्हा त्यांना कौल देतील का? ते पुन्हा त्यांचं सरकार सत्तेत आणतील का, कंटिन्यू करतील का? हा मोठा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की nitish kumar यांच्या बाबतीत पुन्हा तेच ते पलटूराम आहेत. याआधी तुम्हाला माहित असेल दोन हजार तेराला त्यांनी भाजप बरोबर काडीमोड केला, दोन हजार पंधराला त्यांनी राजदबरोबर सरकार बनवलं, ती निवडणूक लढली होती. लालू प्रसाद यादव हे जेलमधनं बाहेर आले होते, nitish kumar सोबत होते. आम्ही तिथे सात दिवस बिहारमध्ये होतो. Lalu Prasad Yadav bunch of thoughts Golwalkar गुरुजींचं घेऊन भाजपच्या आणि आर एस एसच्या विरोधात प्रचार करताना आम्ही बघितले. वातावरण अगदी ढवळून काढलं होतं. त्याचा परिणाम असा झाला दोन हजार पंधरामध्ये की nitish kumar मुख्यमंत्री बनले, तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री बनले, जनता दल युनायटेड राजदचं सरकार आलं. नंतर मग दोन हजार सतराला दोन वर्षांनी काय झालं माहिती नाही, सीबीआय वगैरे लागेल असं वगैरे भीतीपोटी नितीश कुमारांनी ते सरकार पाडलं, भाजपसोबत सरकार बनवलं. पुन्हा मग दोन हजार बावीस मध्ये ते जेव्हा आठव्यांदा मुख्यमंत्री झाले, पुन्हा राजद बरोबर सरकार बनवलं, भाजपची काडीमोड घेतली. पुन्हा दोन हजार चोवीसला मागच्या वर्षी पुन्हा त्यांनी भाजप बरोबर सरकार बनवलं आणि आता ते भाजप बरोबरच निवडणूक लढवत आहेत. तेव्हा nitish kumar हे पलटूराम म्हणून प्रसिद्ध आहेत. आता हे पलटूराम ही जी काही इमेज आहे ती त्यांच्या विकास पुरुष किंवा सुशासन बाबू या इमेजला डॅमेज करते का? आणि थकलेल्या वयामध्ये मानसिकरित्या थकलेल्या अवस्थेमध्ये nitish kumar तोच करिश्मा पुन्हा बिहारच्या जनतेला दाखवतात का, दहाव्यांदा मुख्यमंत्री होतात का, ही एक अटकळ आहे. मग राहिला प्रश्न तेजस्वी यादव, राहुल गांधी यांचं जे ड्युओ आहे, तेजस्वी यादवांचा एक प्रॉब्लेम लक्षात आला, माझ्या तरी नक्कीच आला. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिथे इंडिया अलायन्सनी चांगलं केलं, तेजस्वी यादवांना फारसं चांगलं बिहारमध्ये करता आलं नाही. याचं कारण असं, त्यांनी बहुतेक तिकिटा उमेदवाऱ्या ह्या आपल्या जातीतल्या म्हणजे यादवांनाच दिल्या आणि तेजस्वी यादव हे अखिलेश यादव होऊ शकले नाही. अखिलेश यादवांनी काय केलं, यादव कम्युनिटी सोडून बाहेर जास्त तिकीटं दिली आणि त्याचा फायदा त्यांना भरपूर झाला. लोकसभेला जे समाजवादी पक्षाचे खासदार वाढले त्यामागे तिकीट वाटप हा खूप महत्वाचा गेम चेंजर ठरला. पण तेजस्वी यादवांना तसं करता आलं नाही लोकसभेला. त्यांचं बहुतेक तिकीट वाटप हे यादव कम्युनिटीमध्येच राहिलं आणि त्याचा मोठा फटका बसला. मग यावेळेस ती चूक तेजस्वी यादव सुधारतील का? तेजस्वी यादव राजद मार्फत एकशे पन्नासहून अधिक जागा लढवत आहेत या निवडणुकीमध्ये. पण मग तिकीट वाटप जर का यादव समाजातल्याच उमेदवारांना झालं आणि त्याचा फटका बसला इतर समाजाचा, तर मग काय? कारण मुस्लिम मतं जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतं ही राजदला मिळत आलेली आहे. लालू प्रसाद के मुस्लिम मतं त्यांना मिळू शकतात आणि एम I एमनं सीमांचलमध्ये जी एकोणीस लाख मतं खाल्ली होती, आता तशी परिस्थिती एम I एमची नाही आहे, त्यांच्यावर तसा विश्वास मुस्लिम समुदायाचा नसेल. मग त्याचा तो जो फायदा आहे आणि तिकीट वाटप जर का नीट झालं तर तेजस्वी यादवांना खूप चांगली संधी आहे. ते सध्या बिहारचे विरोधी पक्ष नेते आहेत, ते डायनामिक लीडर म्हणून बिहारचे मुख्यमंत्री म्हणून पुढे येतील का? कारण काँग्रेसकडं मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही आहे आणि काँग्रेसला तेवढ्या जागा मिळतील अशी परिस्थिती नाही. काँग्रेस लढवेलच जवळपास पंचावन्न ते साठच्या दरम्यान, त्यांचा मुख्यमंत्री होईल असं नाही, पण त्यांना सायझेबल जागा दिल्या त्या निवडून आल्या पाहिजेत, त्यांच्याकडे तसे उमेदवार पाहिजेत आणि उमेदवार आले तरी मतदार हे मिळाले पाहिजेत जे काँग्रेसवर विश्वास ठेवून मतदान करतील. पण तेजस्वी यादव सोबत असल्याने ते यावेळेस मिरॅकल होईल का, चमत्कार होईल का, ते बघायचं आहे. दुसरी गोष्ट, नॉन यादव ओबीसी जे आहे, ज्यांची संख्या पण खूप मोठी आहे, ते नॉन यादव ओबीसी हे तेजस्वी यादवांना मतदान करतील का, राजदला मतदान करतील का? म्हणजे राजदची जी मदार आहे ती यादव ओबीसी मतं जी आहेत ती आहेत जवळजवळ साडे चौदा टक्के आणि मुस्लिम मतं जी आहेत ती जवळजवळ अठरा टक्के, म्हणजे तीस टक्के मतं ही एम वाय कॉम्बिनेशनची, मुस्लिम यादव कॉम्बिनेशनची तीस टक्क्याहून अधिक मतं ही तेजस्वी यादवांकडं जवळजवळ आहेतच. म्हणजे तीस टक्के हा राजदचा असा बेस आहे की तो हलत नाही.
भाजपचा महाराष्ट्रामध्ये बेस अठ्ठावीस टक्क्यांच्या वर गेलेला नाही, लक्षात घ्या. पण तेजस्वी यादवांच्या आणि लालू प्रसाद यादवांच्या राजदचा बेस, वोट बेस हा बिहारमध्ये तीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे, just because of Yadav O B C मतं आणि मुस्लिम मतं. आता नंतर काँग्रेसची मदार काही असेल की नाही? अप्पर कास्टमध्ये काँग्रेस काही मतं घेईल, काही ओबीसीजमध्ये घेईल, शहरी मतदारांमध्ये राहुल गांधींमुळे काही यंदा मतं मिळू शकतात, तो एक फरक होईल. भाजपचं काय? भाजपकडं मोदींचा चेहरा आहे, भाजपकडं जी मतदार मंडळी आहे ती साधारणतः भाजपच्या ज्या स्कीम्स राबवण्याची हातोटी आहे किंवा जाहीर केलेल्या स्कीम्सचे पैसे डायरेक्ट बेनिफिशरी देणं जे आहे त्याला भुलून भाजपकडं जो हिंदुत्ववादी मतदार, जो शहरी मतदार आहे, ओबीसीमधला मतदार आहे, जो असा मतदार आहे की जो परिवर्तनशील आहे, की ज्याला असं वाटतं की केंद्रात जे सरकार आहे तेच राज्यात असेल तर जास्त झपाट्यानं विकास होईल, तरुण वर्ग जो आहे तो जो मतदार आहे प्लस बरंचसं काम करतायत. सांगायचं तात्पर्य असं आहे की भाजप मायक्रो ओबीसीज मध्ये जास्त लक्ष घालतंय, त्याचबरोबर एस सी मध्ये सुद्धा लक्ष भाजप घालतंय. एस सी मधला मतदारांवर फारसं गारूड तिकडे कोणाचं नाही, तर तिथे भाजप आपल्या काही दलित नेत्यांमार्फत पोहोचू पाहत आहे. नंतर काँग्रेस अतिपिछडा न्याय संकल्प ही एक मोहीम काँग्रेसनं राबवली आहे, वोट अधिकार मोहीम राबवली आहे आणि मोठे मोठे कॅम्पेन्स हे कन्हैया कुमारच्या माध्यमातून काँग्रेस तिकडे करते आहे. भाजपनं आणखीन एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे भाजपची सगळी मदार ही मोदींच्या प्रचार सभांवर असणार आहे. जितक्या म्हणून प्रचार सभा मोदी बिहारमध्ये करतील त्या भाजपला हव्या आहेत आणि म्हणून मग भाजपचं असं गणित आहे की बिहारची ही जी निवडणूक आहे ती डेव्हलपमेंट म्हणजे विकास, गव्हर्नन्स म्हणजे प्रशासन आणि वेलफेअर म्हणजे लोककल्याणकारी लाभार्थी योजना. त्यामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना आहेत इन्फ्रास्ट्रक्चरपासून ते वेगवेगळ्या त्या आणि जातीय समीकरणांमधली मायक्रोज जाती ज्या आहेत त्यांना आपल्याकडं हेरणं आणि आपली जी ताकद आहे भाजपची म्हणून तिथं केलं. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की क्रुशल जाती ज्या आहेत ज्या निकाल फिरवू शकतात त्यामध्ये कुर्मी आहे, कोरी आहे, तेली आहे, मल्ला आहे, बनिया आहे, मुसाहार दलित आहे, यावर सुद्धा भाजप कॉन्सन्ट्रेट करत आहे. एकूणच वोट मॅनेजमेंट, त्यातही मायक्रो वोट मॅनेजमेंट भाजपनं तिथं सुरू केलेलं आहे. त्याला आता तेजस्वी यादव आणि राहुल गांधी ही जी जोडी आहे या जोडीकडं नाही म्हटलं तरी पस्तीस टक्के मतं, चाळीस पंचेचाळीस टक्के मतं येऊ शकतात. कारण मागच्या निवडणुकीत काँग्रेसला साडेनऊ टक्के मतं मिळाली, यावेळेस काँग्रेसची स्थिती नक्कीच चांगली आहे. तेव्हा तीस टक्के प्लस काँग्रेसनं जर का पंधरा टक्क्यांपर्यंत आपला बेस वाढवला तर पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत तेजस्वी यादव त्यानंतर काँग्रेस ही जोडी जाऊ शकते. त्याचबरोबर विकासशील इन्सान पार्टीनं जर का दहा जागा जरी मिळवल्या किंवा पाच ते दहा पर्यंत त्यांचा आकडा गेला, त्या त्याचबरोबर ज्या डाव्या पक्षांच्या मागच्या वेळेस सोळा जागा होत्या त्या जर का वाढल्या, त्या प्लस सर्वात डिसाइडिंग फॅक्टर प्रशांत किशोर जे निवडणूक स्ट्रॅटेजिस्ट आहेत ते पहिल्यांदा नशीब आजमावतायत निवडणुकांमध्ये, बरीच मेहनत घेतलेली आहे, पण स्वतः निवडणूक लढवणार नाहीत. पॉलिटिकली मायनॉरिटीमधने येतात, ब्राह्मण समाजाचे ते आहेत, स्वतः निवडणूक लढवणार नाहीत, त्यांचे उमेदवार वेगवेगळ्या जातींचे असतील, पण एवढं पुरेसं आहे का? वोट मॅनेजमेंट बूथ वाईज त्यांनी केलंही असेल, ते मतं खूप मोठ्या प्रमाणात खातील. किती जागा प्रशांत किशोर यांची जनसुराज्य पार्टी उभी करते आणि किती ठिकाणी ते जोर लावतात, त्यातल्या किती ठिकाणी ते सक्षम उमेदवार नेमके कोणाच्या विरोधात देतात? nitish kumar मोदी शहांच्या विरोधात देतात, म्हणजेच जेडीयू भाजपच्या विरोधात देतात, राहुल गांधी तेजस्वी यादवाच्या विरोधात जास्त देतात, म्हणजेच राजद आणि काँग्रेसच्या विरोधात जास्त, त्या आघाडीच्या विरोधात जास्त देतात, हे बघायचं आहे. पण जे काही इनपुट्स मिळत आहेत त्यानुसार प्रशांत किशोर यांनी लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव यांच्याविषयीची आपली भूमिका काहीशी सौम्य केलेली आहे. लालू प्रसाद यादव यांच्या बाबतीत ते म्हणतात की वो गुजरा हुआ जमाना है आणि तेजस्वी यादव तो तरुण रक्त आहे. तर मग उद्या जर का प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्य पक्षानं दहाच्या वर आकडा नेला, आठवत असेल मनसे दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार सहाला स्थापना झाली होती, दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीला मनसेला तेरा जागा मिळाल्या होत्या, तीन वर्षात तेरा जागा. प्रशांत किशोरनी मनसेपेक्षा खूप जास्त मेहनत बिहारमध्ये घेतलेली आहे, तेव्हा ते किती जागा मिळवतील की मतच खातील ते बघायचं आहे. जर का प्रशांत किशोरनी दहा ते पंधरा जागा घेतल्या आणि त्या दहा ते पंधरा जागा घेऊन ते राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या सोबत आले तर बिहारमध्ये गेम चेंज होऊ शकतो. आता बघायचं आहे nitish kumar यांना खरंच सत्ता आली तर भाजप दहाव्यांदा मुख्यमंत्री करतं का की नाही, त्यांचा एकनाथ शिंदे करेल, म्हणजे त्यांना ऐनवेळी सांगेल तुम्ही बाजूला व्हा आणि भाजप स्वतःचा नवा चेहरा हा बिहारचा मुख्यमंत्री म्हणून आणेल की नाही. तेजस्वी यादव हे मागच्या वेळेस रनरअप राहिले, जरी त्यांची party RJD single largest party, सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आली, तरी ते मागे पडले, विरोधी पक्ष नेते झाले. तेव्हा आता यावेळेस ते मुख्यमंत्री बनू शकतात. त्यांना मुख्यमंत्री बनवायचंच या ईर्षेनं जर का यादव समाज आणि मुस्लिम समाजाचं मतदान झालं, त्याचबरोबर राहुल गांधी यांचा करिश्मा चालला, वोट अधिकार यात्रा जी झाली तिला जी अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला, छोटे छोटे कॅम्पेन्स कन्हैया कुमार आणि इतर नेत्यांच्या माध्यमातून राहुल गांधी जे राबवत आहेत, त्यात जर का काँग्रेसच्या जागा वाढल्या, ज्या मागच्या वेळेस काँग्रेसच्या जवळपास एकोणीस जागा आल्या होत्या, यावेळेस जर का त्यांनी पंचावन्न ते साठ लढून आपला आकडा पंचवीसच्या पलीकडे नेला तर त्याचाही फायदा हा राजदला होऊ शकतो आणि राजदचं सरकार येऊ शकतं. बघायचं आहे बिहारमध्ये काय होत आहे. इंटरेस्टिंग लढती आहे, इतकं काही सांगण्यासारखं आहे. एकतर बिहार हे माझं खूप आवडतं राज्य आहे. म्हणजे बिहारमध्ये फिरायला तुम्हाला सांगतो की लाईफ, आयुष्य लोक कसं जगतात आणि बिहारमध्ये गेल्यावरती कळतं की दिस is life. तर या बिहारची ही जी निवडणूक आहे ही राष्ट्रीय प्रयोगशाळा आहे. या निवडणुकीमध्ये भले भले चितपट होतील आणि विचित्र निकाल लागतील एवढं मी तुम्हाला दाव्यानं सांगतो. पण आत्ता जे दिसतंय अप्पर एज कोणाकडे आहे, मला विश्लेषकांच्या विश्लेषणावर बिलकुल विश्वास नाही. आत्ता या क्षणी मतदार यादीमध्ये घोळ झाला असेल, नसेल झाला, तो करेक्ट केला गेला असेल, काही असू दे, खरा घोळ जो आहे तो जातीय समीकरणांमधून जे मतदान होईल, मतदार कसे वागतात मतदान करताना, नेमकं कोणावर विश्वास ठेवून मतदान करतात, आपली जात सोडून मतदान करतील की नाही आपापल्या जातीला चिटकून मतदान करतील, असे जे फॅक्टर आहेत त्यातून ही निवडणूक पुढे जाणार आहे. त्यातून तो निकाल शेवटचा येणार आहे आणि निकाल शेवटचा हाती आल्यावर मग कळेल की सरकार कोणाचं बनणार आहे. धन्यवाद.